नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूरमधील उचगाव ते गडमुडशिंगी रोडवरील साईश अपार्टमेंटमध्ये बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय चालवणारी टोळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड केले असून यामध्ये एक महिला व तीन पुरुष अशा चौघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तब्बल 8,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील अवैध वेश्या व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षातील अंमलदारांना उचगाव ते गडमुडशिंगी रोडवरील साईश अपार्टमेंटमध्ये बेकायदेशीररित्या वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी सापळा रचून बोगस ग्राहक पाठवण्यात आले. त्यानंतर महिलांच्या आर्थिक दुर्बलतेचा गैरफायदा घेत वेश्या व्यवसाय चालवण्यात येत असल्याची माहिती खात्री झाल्यावर छापा टाकण्यात आला. यामध्ये गरीब असहाय्य महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायात प्रवृत्त करणारी महिला संशयित आरोपी सुजाता सचिन साळुंखे, वय वर्ष 34, सध्या राहणार साईश अपार्टमेंट, उचगाव, तसेच साथीदार अशा चौघांना सुमित नेमिनाथ देशमाने, वय वर्ष 29, राहणार कबनूर इचलकरंजी, लखन मोहन कांबळे, वय वर्ष 36, राहणार विक्रमनगर कोल्हापूर व तौसिफ ताजुद्दीन सुतार, वय वर्ष 36, राहणार विक्रमनगर कोल्हापूर या चौघांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल, निरोध पाकिटे, MH 09 EL 4220 या क्रमांकाची अप्पे रिक्षा व MH 09 6314 या क्रमांकाची चारचाकी असा तब्बल 8,56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. दरम्यान अधिक तपासात संशयित आरोपी सुजाता साळुंके ही सुमित देशमाने व तौसिफ सुतार यांच्या मदतीने मुलींना विविध ठिकाणाहून आणून ग्राहकांशी शरीरसंबंधासाठी पाठवत असल्याचे उघडकीस आले असून प्रत्येक ग्राहकांकडून घेतलेल्या पैशातील काही हिस्सा साथीदारांना देत असल्याचे समोर आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घारके व हिंदुराव चरपाले, पोलीस अंमलदार सायली कुलकर्णी, अश्विनी डणगुण, उत्तम सडोलीकर, अमित मर्दाने व प्रज्ञा पाटील यांनी केली आहे.